तर आज बघा मस्तपैकी सोयाबीन वडीची भुर्जी बनवलेली आहे सांबार टाकून आणि थोडंसं वरतून पिळलाय लिंबू, तर तडका बसलेला लिंबूचा आणि खायला एकदम जबरदस्त झाली होती. मला तर लय आवडली. मला तशाही सोयाबीनच्या वड्या खूप आवडतात आणि अशा बनवून बघा,
खायला एकदम मस्त होणार आणि जेवणसुद्धा झक्कास होणार तुमचं मग. तर अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपी बनवत राहा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर हे बघा सोयाबीनचा वड्याची भाजी काय मस्त झक्कास दिसत आहे. एक वेळ बनवून बघा, खाऊन बघा आणि नंतर मला कमेंट करा की कशी झाली होती म्हणून. साहित्य बघून घ्या. दोन कांदे कापून घेतला, एक छोटावाला टोमॅटो आणि गरम पाण्यामध्ये सोयाबीनच्या वड्या भिजू घातल्या, शिजवल्याने गरम पाणी केलं, त्याच्यामध्ये टाकून दिला. जास्त गलगल आपल्याला करायचं नाही आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे सोयाबीन वडी. तर अंड्याच्या भुर्जीला पण फेल पाडणारी अशी सोयाबीन वडी बनवणार आहे, सुकीवाली. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आपली चूल तापलेली आहे, तर आता मी कढई ठेवून घेते याच्यावरती.
तर अंड्याच्या भुर्जीला पण फेल पाडणाऱ्या आपल्या सोयाबीनच्या वड्या आहे. जर तुम्ही मटण खात नसाल, असं शाकाहारी असाल तर अशा भाज्या बनवून बघा, तुमचं एक पोळीच्या जागी दोन पोळ्या खाल. तर हे बघा कढई ठेवलेली आहे, तापलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, तेल मापलं मी. तर आता तेल तापलं, त्याच्यामध्ये आता मी दोन साधारणतः दोन कांदे कापून घेतले, ते टाकून देते. कमीत कमी साहित्यात चविष्ट अशी सोयाबीन वडीची भुर्जी होणार आहे आपली. तर मी त्याला जास्त बारीकसुद्धा केल्या नाही, वड्या जाड्याच ठेवलेल्या आहे, बारीकही करायच्या नाही त्या, त्याची चव थोडीशी कमी होते मग. तर कांदा लालसर असा होऊ द्यायचा पहिले आणि नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं. तर छोटावाला टोमॅटो कापून घेतलाय मी, व्यवस्थित होऊ द्यायचा टोमॅटो आणि कांदा. आणि नंतर त्याच्यामध्ये चटणी, मीठ, हळद. तर दोन चमचे मी चटणी काढून घेतली आणि अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि चाट मसाला थोडासा. चाट मसाला ऑप्शनेबल आहे, तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता. तर मसाला व्यवस्थित असा होऊ द्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये सोयाबीन वड्या टाकायच्या, धुवून, व्यवस्थित धुवून. हे बघा मी आता व्यवस्थित दोन पाण्याने धुवून घेतल्या आणि असा पिळून घेते. मग पूर्ण त्यातलं पाणी पिळून काढायचं.
हे बघा कशी करत आहे. तर तर पाणी व्यवस्थित पूर्ण पिळून काढले मी. आता याच्यामध्ये मी सोयाबीनच्या वड्या टाकते. तर मी बारीक केल्या नाही आहे, लहान साईजच्या सोयाबीनच्या वड्या घेतल्या. जर तुम्ही मोठी साईज घेतली असाल तर एक याच्या दोन करू शकता, जास्त बारीक करायच्या नाही. आणि हे व्यवस्थित असं फिरून घ्यायचं सगळ्या इकडं आपला जो आपण मसाला केला आहे तो लागला पाहिजे. तर खायला एवढ्या भन्नाट लागत होत्या ना, मला तर खूप आवडते. अर्ध्या मीच खाऊन घेतल्या, कोरड्याच खाल्ल्या, काही पोळी संग खाल्ल्या आणि काही कोरड्याच खाल्ल्या. तर चला भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.